मित्रांनो, फायनली आम्ही मंदिराजवळ आलेलो आहे. तर आम्ही सगळेजण चाललेलो आहे आतमध्ये दर्शनाला. तर कसं वाटतं?
आणि बघू शकता इथून एंट्री गेट आहे, इथून एंट्री मारायची. तर आता आम्ही जातोय मंदिरापाशी. 5 मिनिटात तुम्हाला मंदिरात महादेवाचं दर्शन होणार आहे. तर चला.
चला दर्शनाला. तर मित्रांनो, लय भारी वाटायला लागले बरं का. लय दिवसापासून माझी इच्छा होती, मी याला खूप मागे लागलेले की मला एकदा नाशिकला Trimbakeshwar ला जायचं आहे. तर आज फायनली माझी इच्छा पूर्ण झालेली आहे.
चालत
आम्ही Trimbakeshwar मध्ये आलेलो आहे.
मी वर करू काही
काय झालं बोलायला?
म्हणतंय की चालायचं नाही म्हणतंय.
चालायला नको, ते वल्ल असल्यामुळं, नाही तर पळत गेला असता.
हा.
आणि ते हा.
तर मित्रांनो पुढे गेल्यानंतर डाव्या हाताला लेफ्ट हाताला म्हणलं कधी
लक्षात नाही, पुढे गेल्यावर विचारतो, कारण की पहिल्यांदा आलोय आणि इकडचा क्लायमॅक्स एकदम मस्त आहे. चला चला या लवकर. गोळे पॅन्ट निसटली.
हर हर महादेव.
तर तुम्हाला मी बॅक साईडचं पण लोकेशन दाखवते, बघा लोकेशन कसं आहे. तर चला, हर हर महादेव. शकता समोरचं लोकेशन हो का, ढग असं वाटायला लागलंय लय खाली येतं. आता वर गेलं की आमच्या हातातच येते, एवढं भारी. तर आत्या, आयुष्य आणि अपर्णा पुढे आहेत, परी पण आहे, परीला काकाला घेतलाय आणि आम्ही चाललेलो आहे थेट डायरेक्ट
गोल्या चालल्यावर भारी वाटतंय. महादेवाच्या दर्शनासाठी मंदिरात.
मंदिरात दर्शनासाठी. तर पुढचं लोकेशन बघा. आणि हे तुम्ही ढग जे बघताय ना, त्याच्या पाठीमागं डोंगर आहेत आणि ह्या ढगांमुळे ते डोंगर दिसत नाहीत, बरोबर ना?
चला आता मोर गेल्यावर दाखवतो बाकीचं.
हा.
मित्रांनो आत एंट्री करता करता आतमध्ये दर्शनाला पलीकडच्या साईडनं जायला लागतंय. इकडून तिकिटाचा म्हणजे VIP दर्शन आहे. आणि आलेल्या महाराजांचं दर्शन झालं, खूप भारी वाटलं. सकाळ सकाळ महाराजांचं बी दर्शन झालं आणि महादेवाचं पण दर्शन होणार.
आता महादेवांचं
तर म्हणजे आजचा दिवस इतकं भारी जाणार की सांगू शकत नाही. तर छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
जय जय शिवाजी.
मित्रांनो इथून प्रसाद घेतला, प्रसाद द्या. आजीकडं प्रसाद घेतला. आजी मंदिराच्या समोरच असते तर बसायला. आजी काय डिस्काउंट डिस्काउंट देणार आहे का नाही? <laughs> आजी काय हसायला लागल्या, तर काय विषय नाही. काय म्हणता आजी, काय नाव आहे तुमचं?
चंद्रभागा.
आयुष्य आमच्या गावचं आहे की चंद्रभागा. आमच्या आजीचं पण नाव आहे आणि आम्ही पंढरपूरचा चंद्रभागा नदी आमचे. काय विषय नाही मित्रांनो. बघा किती सकाळ चांगलं व्हायला लागलंय आज. छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन झालं, आता भोलेनाथाचं दर्शन घ्यायला लागलोय, आता चंद्रभागेचं दर्शन इथं बसूनच झालं, काहीच विषय नाही. तर गेल्यानंतर आम्ही जाणारच आहे इथनं विठ्ठलाला. तर चला मित्रांनो आता आपण आजीकडं प्रसादाचं घेऊ, आजीला पैसे देऊ आणि आपण नीट निघूया दर्शनासाठी. ए काय ग, घे की प्रसाद, घे की लवकर.
घ्यायला लागले की चप्पल इथे सोडूया.
चप्पल कुठे सोडायची? चप्पल सोडू दे आजी तर नक्की भांडणार नाही ना आमच्यासोबत?
नाही दादा, कशाला देवाच्या ठिकाणी.
ए, सोडा आयशू चप्पल सोड.
मला बायकोला ताप देते.
हा, बळच बायको ताप देते. चला जिथं बघाल तिथं माझं रडगाणं चालूच आहे.
सारखं घरीदारी चालूच आहे.
मग आमच्या मला आजी इथं भेटलं की अगं आपल्या आजीचं पण नाव चंद्रभागाच आहे.
असं नाही म्हणा दादा. माझ्या आईचे बी नाव चंद्रभागाच आहे.
तर चला द्या प्रसादाचं.
चप्पल सोडा.
तर आजीनं बी आता झालंय बरं का प्रसादाचं, कसलं भरलंय बघा, नुसतं हिरवगार करून टाकलंय सगळे फुलं वगैरे प्रसादाचं. की पूजा चला चला आजी येऊ का?
या या.
या पंढरपूरला कधी आला तर दर्शनाला नक्कीच दर्शन देऊ तुम्हाला.
हा येईल ना. एकदम पैसे देते.
तर चला मित्रांनो, आजीला येताना पैसे दिले तर चालते का आता देऊ द्या?
हा, बोनी करू ना.
हा दी भवानी कर भवानी हा दी.
कितीला?
आणि मित्रांनो इकडून जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बॅक साईडनं आलं का नाही, इथं समोर शौचालय आहे, इथं शौचालयाच्या समोरच आजी बसलेले असते. त्या आजींकडनं मस्तपैकी प्रसाद घेऊन जावा जावा, काय अडचण नाही. चला आता आपण निघूया आता आपल्या मार्गे.
ए हा, पटापट खायचं.
ओके होणार होणार. हा हा व्हिडिओ मुळे तुमचं गिरायकच होणार, काहीच विषय नाही. चला काय झालं, काय म्हणते काय?
काय खातच खायचं म्हणतो ही.
ए अरे खायचं नसतं ते, चल का?
काय म्हणते बघा किती आजी.
हो आज चप्पल काढतो की
चप्पल काढा ना. खाल्ल्यावर मरतोय.
दादा. नका बाळा म्हणल्यावर तर भारी वाटेल मला. बाळा म्हणल्यावर लेकरासारखं वाटतं, मावळकी वाटते जरा. चला ए काय तुझं इकडं?
तुम्ही आधी त्याचा हात पकडा.
कोणाचा?
एकदा एकदा झटका बसला, अजून झटके नाहीत बस.
हा पकडला इथं.
माझा नाही हो गोल्याचा.
हा गोल्या चल. गोल्याला लावायला लागले तर
बारके पोरांना लावा पण.
महादेव लावा लावा लावा. अरे गिडे गिडे पूर्वीला पण लावले हवायला.
हो आयुष्य पोरीला बाळाला हा काली गेलं आजी गेलं.
लावा.
पूजा राहती.
हा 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 वा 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 वा. काय नाव आहे बाबा तुमचं? तिथेच असता तुम्ही? चला आता मित्रांनो बाबा मस्त लावलंय. थांबा आता एक मिनिट. तुम्हाला नाही लावलं तसं?
नाही राहू दे, काय नाही. पोरांना नको, पोरं सगळं डोकं घाण करतील आपल्या आपल्या मोठा.
उचला.
जय भोलेनाथ.
सूनबाई माझी ती होणारी.
बसली. जय.
आता आतमध्ये एंट्री करायला लागलो, दर्शनासाठी चाललोय. आणि हे आपल्याकडे आता गाठ पडली बघा. ओ हर हर महादेव. तर चला मित्रांनो, आता दर्शन वगैरे घेऊ. आणि समोर बघताय तुम्ही त्रिशूल आहे बघा, तिथं पण जाऊया आपण आल्यानंतर, काय विषय नाही. सगळं बघाय ना, बघाय भेटणार आहे तुम्हाला. सगळ्यात महत्वाचं तर दर्शन करूया आधी. आधी मोबाईल अलाउड आहे का नाही, आहे का नाही काय माहित नाही. चला दर्शन घेऊया. हर हर महादेव बम बम बोले. चला मित्रांनो, ही बघा गर्दी असताना असली का नाही सगळं फुल भरतं बरं मित्रांनो इकडं. आणि आतमध्ये आरती चालू आहे, पूजा चालू आहे. आणि माझी पूजा मोर आहे. थांब का मा पूजा. जय बम बम बोले. तर मित्रांनो, माझी 3 ज्योतिर्लिंग झाले ते आतापर्यंत आणि खूप भारी वाटलं. म्हणजे केदारनाथ झालं, उज्जैन झालं आणि आता Trimbakeshwar मध्ये आहे. सगळं भारी झालं मित्रांनो, इतकं म्हणजे मस्त वाटायला लागलं मला. फक्त पूजाचं एकच राहिले, पूजाचं फक्त झालं नाही, पूजाचं केदारनाथ झालं नाही. ती पण लवकरच करणार, मी डबल जाणार, मी सगळे घेऊन जाणार आहे. हा सगळ्यांनाच. आणि माझ्या लेकरांचं नशीब किती चांगलं आहे की माझ्या बरोबर सगळ्यांना फिरायला मिळतंय आणि सगळ्यांचं दर्शन होतंय, लहानपणीच त्यांचं दर्शन होतंय.
आयुष्याचं फक्त एकच ज्योतिर्लिंग झालं कारण की आयुष्य
हा, पण नेक्स्ट टाइम आयुषला पण सगळीकडे नेणार. आयुष जरा मोठा झाला.
काय म्हणते बघ मामा.
हो, हर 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 महादेव.
काय तर म्हणली रे तुला, काय म्हणते बोल की.
बोल ना, आता जरा लाजायला लागली हा. तर चला मित्रांनो, मोहर जाऊ दर्शनाला.
हो त्याला.
हा तर मित्रांनो, पहिल्यांदा आलोय मी Trimbakeshwar ला आणि जे समोर दिसतंय ते आपण फक्त व्हिडिओ मध्येच बघितलं होतं, आहे ना पूजा?
हा, भारी वाटायला आता रियालिटी मध्ये आलं.
आज रियालिटीमध्ये आलोय. केदारनाथमध्ये सुद्धा गेलतो ना, त्यावेळेस बी असंच फिलिंग होतं आणि मस्त वाटलं तिकडं पण, कारण का वर गेल्यावर खाली एवढंच वाटत नव्हतं. पण काय करायचं, बायको घरी ठेवलेली तरी यायला लागत होतं.
चल की.
चल चला, हाताला धर कॉलेज आहे, कॉलेज हाताला धर.
बंद व्हायला लागले म्हणल्यावर नाही तर कुठं उभं राहिले.
हर हर महादेव. तर मित्रांनो, ही नंदी महाराज आहेत. चला चला लवकर, फास्ट चला, फास्ट चला. हो चला अध्यक्ष, हे घ्या दर्शन पटापट, अर्धा तासात आरती चालू होती. तर मित्रांनो, नंदी महाराजाचं दर्शन घेऊ आणि नंतर महादेवाचं दर्शन घेऊ. मोर सांग मला हे करायचं बोलायचं.
ओम नमः शिवाय.
मी परत मग काढतो पहिले तो हे करायचं.
ए चल.
हे बंद व्हायला लागले, चला लवकर. आता आरतीचा टाइम झालाय. नंदी महाराजांचं दर्शन घेतलं आणि आरतीचा टाइम झाला. अर्ध्या तासात मंदिर बंद होईल म्हणतात, थांबवणार आहेत ते सगळे. चला चला, काय विषय थांबवून उलटा आरतीला थांबा भेटेल काय असं आता दिवस आहे आपल्याला. हर हर महादेव. पूजा, हर हर महादेव. मित्रांनो बघू शकता वर कसलं गोल आहे मस्त बघा, नंबर आहे ना. हर हर महादेव. जास्त जर आतमध्ये अलाउडच नव्हतं तरी पण छोटा मोठा व्हिडिओ काढलाय, काय विषय नाही, तर गपचूप चपचूप काढलाय. तर बघू शकता मंदिर आपण आता फायनली Trimbakeshwar मध्ये आलोय आणि खरंच भारी वाटलं. दर्शन बिर्शन मस्त झालं एकदम. सगळे आपलं शिर्डीचं पण दर्शन झालं, वणीचं पण झालं आणि शनी शिंगणापूरचं पण झालं आणि Trimbakeshwar चं पण झालं.
वणीचं झालं, शनी शिंगणापूर झालं आणि Trimbakeshwar चं पण झालं.
लय भारी वाटलं दर्शन करून.
आनंद वाटला सगळं दर्शन.
तुम्ही पण दर्शन घ्या मित्रांनो.
असं फोटो काढ की.
मित्रांनो, पाऊस चालू आहे नॉर्मल नॉर्मल. भिजायचं आहे तुला?
भिजायचंय. माझा मोबाईल द्या, मी फोटो काढते माझा एक.
हा काढू घे. बघ कसलं भारी, बघ कसलं दिसतंय.
लय भारी दिसतंय.
ए या लवकर, पाऊस चालू आहे, बीच चाल. अरे भिजायचं आहे गोल्या. तर मित्रांनो कसं वाटतंय आणि सीन कसला, इथलं वातावरण कसं आहे आणि घ्या दर्शन तुम्ही पण गपा गप दनादन. परी कसे आले बा चालत. ओम नमः शिवाय. मित्रांनो आतमधनं बाहेर आले की पाऊस येत होता, सगळीच भिजली आणि दादांना व्हिडिओ काढायला जरा मदत केली. धन्यवाद बरं का, असंच प्रेम राहू द्या. कधी आला तर पंढरपूरला नक्की आवर्जून या. हो नक्की. द्या 40 रुपये. चला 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 चला, घ्या काय तिथं मग. हो. चला जाऊ मित्रांनो, पाऊस कमी झाला तो. ए इकडून जायचंय.
इकडून इकडून चल, इकडून चला चला. हर हर महादेव. चला मित्रांनो, चाललोय घरी आता. भारी वाटलं सगळं, एन्जॉय एन्जॉय. चला, थांबलं तरी पाऊस येणारच आहे. हो, आता आम्ही आलोय बॅक साईडला. इथं पिंड आहे आणि पूजा पिंडाचं दर्शन घेते या. हर हर महादेव. आहे दर्शन घे. मित्रांनो, दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय पंढरपूरला. आणि ही कुठलं उत्तर Trimbakeshwar मंदिर उत्तर महाद्वार आहे, उत्तर महाद्वार. तर मित्रांनो, दर्शन वगैरे मस्त झालं. इथून मोरून एंट्री केली आणि इथून बाहेर आलोय. तर आता चाललोय पंढरपूरला. दर्शन मस्त म्हणजे एकदम भारी दर्शन झालं, काहीच विषय नाही. तुम्ही तर बघितलंच आहे. आतमध्ये काय दर्शनाला फोटो वगैरे अलाउड नव्हतं, त्यामुळे फोटो काय काढलं नाही. तर आता चला जाऊया आपण. बाय.